नमस्कार मंडळी, मी shyam chitale. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय मोताळा तालुक्यातील कोथळी या गावात. कोथळी या गावामध्ये एक अतिशय पुरातन मंदिर असून चिंतामणी या मंदिराचे नाव आहे. चिंतामणी शिव असे या मंदिराचे नाव आहे. नवव्या ते तेराव्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं असल्याचे गावकरी सांगतात आणि हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी असून कोणतेही सिमेंट अथवा कोणतेही केमिकल न वापरता दगडामध्ये खाचे करून हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. तर मंदिर मंडळी, हे मंदिर आज आपण पाहणार आहोत. अतिशय सुंदर मंदिर आहे. मंदिर आवडल्यास आपण व्हिडिओला जरूर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
मंडळी, हेच ते कोथळी येथील चिंतामणी शिव मंदिर. या मंदिराच्या आतमध्ये काही कारणास्तव तुम्हाला नेता येणार नाही, परंतु मंदिराच्या चारही बाजूला मी चक्कर मारण्याचे ठरवले आणि मंदिराला प्रदक्षिणा मारताना माझ्या असं लक्षात आलं की या मंदिरासाठी कोणतंही केमिकल न वापरता याचं बांधकाम केलेलं आहे. या बांधकामालाच हेमाडपंथी बांधकाम असं म्हणतात. मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटंसं बारवसुद्धा मला दिसून आलं. पाहूया आपण ते काय आहे तर. बारवाच्या जवळ जाऊन पाहिलं असता बारवामध्ये एक सुंदर असं शिवलिंग त्या ठिकाणी स्थापित केल्याचं दिसतंय. आणि पुन्हा मी वळलो मंदिराची प्रदक्षिणा मारण्यासाठी. मंदिराचा मंदिराचा भाग हा अतिशय सुंदर आणि रेखीव असा तयार करण्यात आलेला आहे आणि या मंदिराला कुठेही नासधूस झालेली दिसून येत नाही. आणि अतिशय सुंदर असा मंदिराचा हा देखावा पाहताना बुलढाण्यातील स्थापत्यकला त्या काळात किती समृद्ध होती याचा प्रत्यय मला प्रत्यक्षात आला. तर मंडळी, आपण जयपूर कोथळी येथे आल्यानंतर हे मंदिर एकदा तरी पाहावं आणि या ठिकाणी भेट द्यावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा मित्रांनो.
हम्म.
धन्यवाद.